माहिती आहे काय विषय आहे. प्रभाग क्रमांक 7 हा वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला वंचित बहुजन आघाडीच्या चारीच्या चारी सीट निवडून आणायच्या आहेत आणि आपल्या घरातले आंबेडकरवादी चळवळीने घडवलेले कार्यकर्ता, आंबेडकरवादी चळवळीने घडवलेले योद्धा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला नगरपालिकेमध्ये पाठवायचेत म्हणजे पाठवायचेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येत्या 15 तारखेला कोणत्याही भूलतापाला बळी नका पडू, कोणत्याही आमिषाला बळी नका पडू, कारण आपल्या घरातली पोरं आहेत आणि जेव्हा घरातली पोरं निवडणुकीसाठी उभी राहतात तेव्हा घरच्यांच्या ज्येष्ठांची जी जबाबदारी राहते की कोणत्याही परिस्थितीत त्यांना निवडून आणायचं आणि त्यांना सत्तेमध्ये पाठवायचं. कारण मित्रांनो, कोरोनापासून बघा किंवा त्याच्या आधीपासून बघा, जेव्हा आपल्यावरती कोणता अत्याचार होतो, जेव्हा आपल्यावरती कोणती अडीअडचण येते तेव्हा कुलदीप दादा झाले, प्रशांत भाऊ झाले, राहुल दादा झाले, हे आपल्यासाठी लढतात की नाही लढत, धावून येतात की नाही येत, एका हाकेवरती उभे राहतात की नाही राहत. आता एवढं सगळं असताना जेव्हा ही लोक निवडणुकीमध्ये उभे राहतात तेव्हा जबाबदारी कोणाची राहते यांना निवडून द्यायची? तुमच्या सर्वांची. आणि म्हणून एक आपल्याच घरातला माणूस म्हणून आंबेडकरवादी चळवळीनी वाढवलेला, आंबेडकरवादी चळवळीमध्ये मोठे झालेले योद्धा म्हणून आज कुलदीप भाऊ, प्रशांत दादा आणि राहुल दादा हे वंचित बहुजन आघाडीकडनं नगरपालिकेसाठी उमेदवार आहेत. आणि मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की 7 नंबर प्रभाग हा आपला बालेकिल्ला आहे. 7 नंबरमध्ये चारीच्या चारी सीट्स या वंचित बहुजन आघाडीने मागून घेतल्यात आणि चारीच्या चारी ठिकाणी आपले स्ट्रॉंग उमेदवार उभे आहेत. येत्या 15 तारखेला आपण जास्तीत जास्त मतांनी या सर्वांना निवडून द्यावं आणि ह्यांना नगरपालिकेमध्ये पाठवून वंचित बहुजन आघाडीचा आणि आंबेडकरवाद्यांचा झेंडा हा नांदेडच्या महानगरपालिकेवरती फडकवावा एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, अजून एक गोष्ट मला आपल्याला आठवण करून द्यायला लागते. आपल्याला सोमनाथ सूर्यवंशींचं प्रकरण आठवत आहे? आपल्यापैकी किती लोकांना सोमनाथ सूर्यवंशींचं प्रकरण आठवत आहे? हात वर करून दाखव. सगळ्यांनाच. आता आपल्याला हे पण आठवत असेल की सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने एक मोठी आंदोलन केलं होतं, एक चळवळ उभी केली होती. पण सोमनाथ सूर्यवंशींना जेव्हा न्याय मिळवून दिला, मी त्याच्यामध्ये एका व्यक्तीला सर्वात महत्वाचं मानतो ज्यांनी सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यासाठी एक महत्वाची भूमिका राबवली होती आणि ती बाळासाहेबांपेक्षा पण महत्वाची होती आणि ती वंचितच्या कार्यकर्त्यांपेक्षा पण महत्वाची होती. आपल्याला ती व्यक्ती कोण आहे माहितीये का?
माहितीये कोणाला कोण आहेत त्या? त्यांचं नाव आहे विजयाबाई सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई. आता जेव्हा सोमनाथ सूर्यवंशींच्या आईनी बाळासाहेबांमध्ये त्यांचा विश्वास ठेवला आणि बाळासाहेब दिल्लीमध्ये कोर्टामध्ये होते सोमनाथ सूर्यवंशीची केस लढायला, तेव्हा परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशींच्या आईकडे काही भाजपची लोक गेली आणि त्यांनी त्यांना 1 कोटी रुपये दिले आणि म्हटलं 1 कोटी रुपये देतो, तुम्ही केस मागे घ्या. तुम्हाला माहितीये सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने काय केलं? ते 1 कोटी रुपये घेतले आणि त्या भाजपवाल्याच्या तोंडावर फेकून मारले आणि त्या हे म्हणाल्या की तुमच्या जातीवादामुळे, तुमच्या मनुवादी वृत्तीमुळे आज मी माझा मुलगा गमावलाय. मी तुमच्याकडनं 1 कोटी घेईन, 10 कोटी घेईन, पण त्यांनी माझा मुलगा परत येणार नाही आणि त्याची माझ्या मुलाला न्याय मिळणार नाही. म्हणून आज बाळासाहेब आंबेडकरांनी केस जिंकणं महत्वाचं आहे आणि मी ही केस मागे घेणार नाही. आणि हेच बोलत असताना मला ह्याच वॉर्डामध्ये एक गोष्ट सांगायची आहे की पैशाचा खूप मोठा वापर आपल्या वॉर्डमध्ये चालू आहे आणि होणार आहे. आपल्याच नगरसेवकांनी तुम्हालाच लुटलंय आणि निवडणुकीच्या वेळेस तुमचेच पैसे परत तुम्हाला आणून देत आहेत. पण जर आपल्या भागामधनं कोणीही 50, 500, 1000, 5000 घेताना पकडलं गेलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तिकडे सोमनाथ सूर्यवंशींच्या आईनी 1 कोटी रुपये फेकून मारायचा इतिहास होता आणि जर तुम्ही 50-500 मध्ये विकले जात असाल तर हा सोमनाथ सूर्यवंशींच्या आईचा अपमान आहे आणि सोमनाथ सूर्यवंशींच्या आईचा अपमान आमच्यापैकी कोणीही सहन करून घेणार नाही. हे ऑन कॅमेरा ऑन रेकॉर्ड बोलतो. आणि म्हणून आपण स्वाभिमानी आंबेडकरवादी चळवळीचे कार्यकर्ते. आता जितके हे नगरसेवक पैसे चिल्लर फेकणार आहेत आपल्या वॉर्डामध्ये, त्याच्याहून 10 पट जास्ताचे विकासाचे निधी हे 3 उमेदवार आपल्याकडे खेचून आणू शकणार आहेत. पण जर तुम्ही आता 50-500 साठी विकला गेला नाही, घरातली पोरं उभी आहेत, आपल्यासाठी लढणारी पोरं उभी आहेत आणि आपल्या कामामध्ये विकास करणारे, आपल्या एरियामध्ये विकास करणारे आणि तुमच्या सर्वांसाठी तळमळीने लढणारी लोक उभी आहेत. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांची ही जबाबदारी राहते की वंचित बहुजन आघाडीच्या चारीचे चारी उमेदवार कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायचे, त्यांना महानगरपालिकेमध्ये पाठवायचं आणि नांदेडच्या महानगरपालिकेवर वंचित बहुजन आघाडीचा आणि आंबेडकरवाद्यांचा झेंडा एकदा परत फडकवायचा. ही जबाबदारी आपल्या सर्वांची. आपल्याकडे वंचित बहुजन आघाडीकडनं इंजिनियर प्रशांत दादा इंगोले, तशाच गोडबोलेताई राक्षसमारे, राहुल दादा सोनसळे आणि जानीबाई यांच्या पत्नी त्या वंचित बहुजन आघाडीकडनं उभ्या आहेत. यांचं चिन्ह काय? मला ऐकू नयेत, मोठ्याने बोला. यांचं चिन्ह काय? मनुवाद की छाती पर वंचितों का सिलेंडर. जय भीम, जय संविधान.